सोलापूर जिल्ह्यात शरद पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. करमाळ्याचे आमदार नारायण पाटील हे शरद पवार यांची साथ सोडण्याची शक्यता वर्तवली जाते. नारायण पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. सोमवारी नारायण पाटील यांनी एकनाथ शिंदे सेनेच्या मेळाव्याला हजेरी लावली. त्याशिवाय यापुढील निवडणुकात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात शरद पवार यांना मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीत नारायण पाटील यांनी करमाळ्यात संजय शिंदे यांचा पराभव केला. सोलापूर जिल्ह्यात शरद पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता असून करमाळ्याचे शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी मेळाव्यात हजेरी लावली आहे. नुसती हजेरी लावली नाही तर पदाधिकारी मेळाव्यात त्यांनी यापुढच्या निवडणुका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत लढणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं. त्यांच्या या घोषणेमुळे शरद पवार गटात मोठी खळबळ उडाली आहे.